आई ग थोर तुझे उपकार. नऊ महिन्याने नऊ दिवसाने, नऊ महिन्याने नऊ दिवसाने केले कृतार्थ जन्म देऊनी, देऊनी थोर मला संस्कार. आई ग थोर तुझे उपकार. आई तुझे माझ्यावरती अनंत उपकार आहे. बाबा तुमचे माझ्यावरती अनंत उपकार आहे. आईचे वडिलाचे आमच्यावरती अनंत उपकार आहे. आता ते आम्ही मानत नाही, तो भाग निराळा. जगामध्ये माणसं पाहायला मिळतात. बाबा हे जे उभं दिसतं ना तुम्हाला, याच्यामध्ये आमच्या म्हाताऱ्याचं काय नाही बरं का. म्हाताऱ्याला आणि म्हातारीला आमच्यासाठी काही जमलं नाही. बाबा हे जे दिसतं ना पठ्ठ्याने केलं असं म्हणणारी पोरं पाहायला मिळतात. माफी मागून बोलतो तुम्हाला, आमच्या आईने आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काहीच केलं नाही असं म्हणत असताना आम्ही हजार.